भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू तसेच T20 संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव यांनी सहपरिवार शिर्डीत येऊन व साई मंदिरात जाऊन दुपारची मध्यान्ह आरती केली. साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे आदी उपस्थित होते. सूर्यकुमार यादव यांनी चाहत्यांना व सर्वांना दिवाळीच्या यावेळी शुभेच्छा दिल्या.
इकडे बघा समोर.
अजून एक शॉल घे.
दर्शन घेतलंय सहपत्नी, काय वाटतंय?
सहपत्नी आणि सहपरिवार, आई बाबा पण आले आहे तिकडे. चांगलं वाटलंय. खूप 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 वेळ झाल्यानंतर आरती भेटली आता करायला. परफेक्ट टायमावर आलो आम्ही आणि चांगलं वाटलंय. Thank you बोललं त्यांना. आणि अजून काय बोललं तुम्ही? काय बोलले तिकडे?
जे बोलायचं बोलले त्यांना.
बोललं तिकडे, फक्त thank you बोलून आले. येत असतो आम्ही इकडे रेग्युलर.
दिवाळी आहे, दिवाळीचा शुभेच्छा.
सगळ्यांना दिवाळीची हार्दिक शुभेच्छा.
T20 सुरू होते, बाबांना काय मागितलंय, काय असणार?
बाबांना माहिती आहे ते काय बोललो मी आता. नाही, फक्त thank you बोलायला आलो आम्ही. सगळं बरोबर चाललंय.
Thank you.
Thank you, thank you, thank you sir.
Pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.